मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, महानगरपालिका झाली, माझं मिशन जिल्हा परिषद होतं, त्यामध्ये मी त्यामुळे तिकडे लक्ष दिलेलं नाही.
म्हणजे भाजप या निवडणुकीतून बाजूलाच आहे समजा.
हां, कारण की जनतेने जो कौल दिलाय तो कौल हा उभाटाच्या बाजूने दिलेला आहे, मग तिथे इंटरफेअर करा.
काही संख्याबळ जुळण्यात
जिल्हा परिषदचा सुद्धा जनतेचा कौल हा भाजपाच्या बाजूने आहे, त्यामुळे जो जनतेचा कौल आहे तो आम्हाला मान्य आहे. तशा पद्धतीने आम्ही आमची सत्ता स्थापन करू. मग महानगरपालिकेत सुद्धा विनाकारण जनतेच्या मनाविरुद्ध करून आम्हाला काही करायचं नाही.
दोन्ही उबाठाचे आणि काँग्रेसचे सदस्य कालपासून सहलीवर गेलेले 2 दिवसापासून. भीती वाटते का भाजपची त्यांना?
आता ते त्यांनाच माहिती, सहलीवर जायची खरं गरजच नव्हती, एवढं मोठं त्यांच्याकडे संख्याबळ होतं, पण का गेलेले हे पण तुम्ही खासदार साहेबाला विचारलं पाहिजे.
जिल्हा परिषदला कोणाला घेणार सोबत, राष्ट्रवादीला का शिवसेनेला?
ते आता उद्या आमचे मुख्यमंत्री आणि सगळ्या नेत्यांसोबत चर्चा होणार, त्याच्यानंतर ठरवू. आम्हाला लागतातच किती माणसं. चला, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, महानगरपालिका झाली, माझं मिशन जिल्हा परिषद होतं, त्यामध्ये मी त्यामुळे तिकडे लक्ष दिलेलं नाही.
म्हणजे भाजप या निवडणुकीतून बाजूलाच आहे समजा.
हां, कारण की जनतेने जो कौल दिलाय तो कौल हा उभाटाच्या बाजूने दिलेला आहे, मग तिथे इंटरफेअर करा.
काही संख्याबळ जुळण्यात
जिल्हा परिषदचा सुद्धा जनतेचा कौल हा भाजपाच्या बाजूने आहे, त्यामुळे जो जनतेचा कौल आहे तो आम्हाला मान्य आहे. तशा पद्धतीने आम्ही आमची सत्ता स्थापन करू. मग महानगरपालिकेत सुद्धा विनाकारण जनतेच्या मनाविरुद्ध करून आम्हाला काही करायचं नाही.
दोन्ही उबाठाचे आणि काँग्रेसचे सदस्य कालपासून सहलीवर गेलेले 2 दिवसापासून. भीती वाटते का भाजपची त्यांना?
आता ते त्यांनाच माहिती, सहलीवर जायची खरं गरजच नव्हती, एवढं मोठं त्यांच्याकडे संख्याबळ होतं, पण का गेलेले हे पण तुम्ही खासदार साहेबाला विचारलं पाहिजे.
जिल्हा परिषदला कोणाला घेणार सोबत, राष्ट्रवादीला का शिवसेनेला?
ते आता उद्या आमचे मुख्यमंत्री आणि सगळ्या नेत्यांसोबत चर्चा होणार, त्याच्यानंतर ठरवू. आम्हाला लागतातच किती माणसं.